कोरोनाचे सध्या देशात 4054 सक्रिय रुग्ण आहेत. यामधील सर्वाधिक केसेस या केरळमधून समोर आल्यात. भारतात सध्या कोरोनाचा सब व्हेरियंट JN.1 बाधित रुग्णांची संख्या वाढतीये. या नव्या व्हेरियंटचे देशात 63 रुग्ण सापडलेत, तर महाराष्ट्रात ही संख्या 10 आहे. यातील निम्मे ठाण्यात सापडलेत. या नव्या JN.1 व्हेरियंटची लक्षणं काय आहेत आणि हा व्हेरियंट किती धोकादायक आहे तेच या व्हिडिओमधून समजून घेऊया. नमस्कार, मी उन्मेष खंडागळे, आपण पाहताय My Mahanagar Live. Naveen sub variant JN.1च्या cases वाढत असल्यामुळं केंद्रीय आरोग्य मंत्रालयानं राज्यांना टेस्टिंग वाढवण्यास सांगितलंय. त्यासोबतच इन्फ्लुएन्झा सारख्या आजारांवर विशेष लक्ष ठेवण्याचा सल्ला दिलाय. एम्सचे माजी संचालक डॉक्टर रणदीप गुलेरिया यांचं म्हणणं आहे की नवीन सब व्हेरियंट JN.1 सध्या हळूहळू पसरतोय, मात्र याच्या संक्रमणामुळे हॉस्पिटलमध्ये दाखल होण्याचं प्रमाण वाढलेलं नाहीये. तर जागतिक आरोग्य संघटनेच्या माजी अधिकारी आणि शास्त्रज्ञ डॉक्टर सौम्या स्वामीनाथन यांचं म्हणणं आहे की सध्या चिंतेची बाब नाही, मात्र नागरिकांनी सतर्क राहण्याची गरज आहे. नव्या व्हेरियंटबद्दल आत्ताच काही विधान करणं योग्य नाही, कारण आमच्याकडे अजून नव्या व्हेरियंटचा पुरेसा डाटा उपलब्ध नाहीये. त्यामुळे नवीन सब व्हेरियंट JN.1 अधिक धोकादायक आहे तथा गंभीर आहे की नाही हे सध्याच सांगणं घाईचं होईल. मात्र दिल्लीत झालेल्या एका परिषदेत सादर झालेल्या एका रिपोर्टनुसार JN.1 किती गंभीर आहे हे व्यक्तीची इम्युनिटी आणि ओव्हरऑल हेल्थवर अवलंबून आहे. नवीन व्हेरियंटच्या लक्षणाबद्दल बोलायचं झाल्यास सर्दी, वाहतं नाक, खोकला, घसा खवखवणं, डोकेदुखी, थकवा आणि अशक्तपणा जाणवणं, स्नायूदुखी, झोप न येणं, बेचैनी हे JN.1 व्हेरियंटमधील काही प्राथमिक लक्षणं आहेत. डॉक्टरांचं म्हणणं आहे की कोविड-19 आणि हिवाळ्यात होणाऱ्या श्वसनाच्या आजारांची लक्षणं ही एकसारखीच आहेत. खोकला, घशात खवखवणं किंवा शिंका येणं आणि डोकेदुखी ही सर्वाधिक लक्षणांपैकी आहेत. लक्षणांच्या आधारावरच SARS-CoV-2, influenza आणि RSV यातील अंतर सांगणं अवघड आहे. त्यामुळं टेस्टिंग करणे म्हणजेच कोरोना चाचणी करून घेणं सर्वाधिक योग्य उपाय. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी माय महानगर या आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. या संबंधीच्या अधिक बातम्या जाणून घेण्यासाठी mymahanagar.comला व्हिजिट करा आणि ताज्या घडामोडी जाणून घ्यायच्या असतील तर आमच्या Facebook, twitter, Instagram या पेजेसला लाईक आणि फॉलो नक्कीच करा. धन्यवाद.